किती मस्त ही भाजी दिसत आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे ना. तर आज आपण इथे चटपटी टेस्टी आलू शिमला मिरचीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. या पद्धतीने आलू शिमला मिरचीची भाजी बनवाल तर ही भाजी खूपच टेस्टी होईल. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता, लंचला देऊ शकता, अगदी पटकन होते आणि खूप छान लागते. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. ही भाजी बनवायला म्हणाल तर एकदम सोपी आहे आणि घरच्याच साहित्यात ही भाजी एकदम टेस्टी बनून तयार होते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि या कढईत आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे आणि हे तेल गरम होऊ द्यायचं आहे. ही भाजी करताना शक्यतो जाड तळाचीच कढई वापरा, कारण ही भाजी बनवण्यासाठी आपण खूप कमी पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे भाजी तळाला लागू नये किंवा करपू नये म्हणून जाड तळाचीच कढई वापरा. आता तेल गरम झालं की आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरेही चांगले फुलू द्यायचे आहेत. नंतर यामध्ये आपल्याला ठेचलेलं आलं लसूण, कढीपत्ता आणि अर्धा चमचा हिंग पावडर घालून याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरला तरीही चालेल, पण आलं लसूण पेस्ट कांदा थोडा परतला की मगच घालावा लागेल. आलं लसूण हलकंसं परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि यालाही हलकंसंच परतून घ्यायचं आहे. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा शक्य होईल तितका आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. या भाजीसाठी आपल्याला कांदा खूप परतवायचा नाही, म्हणजे ब्राऊन वगैरे करायचा नाही, तर फक्त अगदी हलकासा म्हणजे अर्धा ते 1 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून घेतला. आता यामध्ये 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालू आणि परतून घेऊ. मुलांना ही भाजी देणार असाल तर हिरवी मिरची थोडी कमी घालू शकता. बघा, कांद्याचा रंग अजिबात बदललेला नाही. आता यामध्ये आपल्याला 4 मीडियम साईजचे बटाटे असे मोठे मोठे चिरून घालायचे आहेत. इथे मी कच्च्या बटाट्याची साल काढून एका बटाट्याचे 8 तुकडे करून घेतलेले आहेत. बटाटा चिरल्यानंतर पाण्यात टाकून ठेवायचा म्हणजे तो लाल पडणार नाही. बटाटा घातला की लगेचच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला थोडं मीठ घालायचं, कारण मिठाने कांद्याला बटाट्याला पाणी सुटेल आणि त्यामुळे बटाटा शिजण्यास मदत होईल आणि बटाट्याच्या आतपर्यंतही मीठ छान मुरेल, त्यामुळे बटाटा सपक सपक लागणार नाही. तसंच या स्टेजला आपल्याला हळद घालायची आहे, कारण याने या भाजीचा रंग एकदम खुलून येतो.
आता हा बटाटा आपल्याला मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं असाच हलवत परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे चांगलं परतून घेतलं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि या बटाट्याला साधारण 6 ते 7 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. 6 ते 7 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता याला किती पाणी सुटलेलं आहे. आता याला परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे. बटाटा वाफेवरती बऱ्यापैकी शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय बटाट्याची बाहेरील बाजू शिजली आहे, म्हणजे ती ट्रान्सपरंट दिसत आहे आणि आतील बाजू थोडी कच्ची आहे, म्हणजे ती थोडी व्हाईट दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो असे मोठे मोठेच कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो घातलं. आता यावरती आपल्याला लगेचच थोडं मीठ घालायचं आहे. आधीही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे बघूनच मीठ घाला किंवा भाजीला जेवढं मीठ लागतं त्याच्या निम्मं मीठ बटाटा घातल्यानंतर आणि निम्मं मीठ टोमॅटो घातल्यानंतर घाला. टोमॅटो घालून याला चांगलं मिक्स करून 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. असं टोमॅटोवरती थोडं मीठ घातलं की टोमॅटोही पटकन शिजले जातात. मिनिटभर चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 ते 1.5 चमचा तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं की याला परत झाकून लो टू मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे किंवा बटाटा साधारण 90 ते 95% शिजेल इतपत याला शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर बघितल्यानंतर बटाटा अजून शिजला नव्हता, म्हणून याला मी परत झाकून परत एक 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवरती शिजवून घेतलेला आहे. या स्टेजलाच आपल्याला बटाटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर पुढच्या कुकिंग प्रोसेसमध्ये बटाटा कच्चा राहू शकतो. म्हणून या स्टेजलाच बटाटा साधारण 90 ते 95% शिजवून घ्यायचा आहे. परत एक 3 ते 4 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती हा बटाटा मी चांगला शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय बटाटा चाकूने कट केला तर तो अगदी सहज कट होत आहे. बटाटा व्यवस्थित शिजला आहे. आता यामध्ये आपल्याला शिमला मिरची घालायची आहे. इथे मी 4 शिमला मिरची घेतली आहे आणि तीही मोठी मोठीच कट करून घेतलेली आहे. आता शिमला मिरची या सगळ्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि एक 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती ही शिमला मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे.
नंतर यामध्ये 1 चमचा क्रश केलेली कसुरी मेथी घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर या भाजीचा सुगंध अगदी घरभर दरवळलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती ही शिमला मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अशी शिमला मिरची शिजवून घेतली की शिमला मिरचीतील कच्चेपणा निघून जातो. त्याचबरोबर झाकून शिमला मिरची वाफवून घेतली की त्याचा रंगही मेंटेन राहतो. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण उघडून याला परत एकदा छान तळापासून हलवून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाल्याऐवजी यामध्ये तुम्ही किचन किंग मसाला किंवा सब्जी मसालाही वापरू शकता. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता सगळ्यात शेवटची स्टेप, एका ग्लासमध्ये किंवा एका वाटीत पाणी घ्या आणि हाताने या भाजीवर असा 2 ते 3 वेळा पाण्याचा शिपका द्या. म्हणजे असं 2 ते 3 वेळा पाणी शिंपडून घ्या आणि लगेचच झाकण लावून लो फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्या. म्हणजे बटाट्यामध्ये काही कसर असेल तर तीही निघून जाईल. 5 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. परत एकदा भाजी हलवून घ्यायची आहे. नंतर यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही भाजी सर्व करायची आहे. या भाजीचा सुगंध अगदी घरभर दरवळेल आहे. चवीला तर अगदी मस्त झाली होती. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, फुलक्याबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनलाही बनवून देऊ शकता. मुलेही ही भाजी आवडीने खातात. या भाजीचं रंगरूप तुम्ही बघू शकताय, अगदी मस्त दिसत आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण चवीला एकदम जबरदस्त लागते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.